मित्रांनो, ह्या ब्रह्मांडाचे काही नियम आहेत. ही जी काही चराचर सृष्टी आहे ना, ही जी काही सतत गतिमान आहे, ह्या गतिमानतेमध्ये काही नियम आहेत आणि त्या नियमावरती हे सगळी सृष्टी आणि सगळं ब्रह्मांड जे आहे ना हे काम करतं. आणि मनुष्य या ब्रह्मांडाच्या या सृष्टीचा एक भाग आहे, त्याच्यामुळे हे जे नियम आहेत ना या ब्रह्मांडाचे, हे आपल्यालाही लागू आहेत. कसं आहे माहिती का की तुम्हाला जर काही मिळवण्याची एक अतिशय उत्कट इच्छा असेल तर तुम्हाला ते मिळत का नाही, किंवा तुम्ही प्रयत्न करता तरी सुद्धा त्या प्रयत्नाला तुम्हाला फळ का मिळत नाही, तर कशावरती, त्याच्यासाठी काय, कुठल्या नियमावरती हे चालतं? आज आहे ना आपण ह्या नियमांबद्दल, ह्या नियमाबद्दल आपण बोलणार आहोत. आणि अतिशय महत्वाचा व्हिडिओ मित्रांनो हा, तुम्हाला तुम्ही लक्षात द्या की तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला हे सगळं जे काही आहे ना चक्र, ते सगळं समजायला लक्षात येईल. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करा, लाईक नक्की करा, सब माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपलं कर्म आपलं कर्म हे आपलं प्रारब्ध निर्धारित करत असतं. आता कसं आहे माहिती का, हा पुरुषार्थ जो आहे ना, हे हा पुरुषार्थ आपल्याकडे जे काही येणार आहे हे निश्चित करतो. तर हा जे हे जे नियम आहे हा ब्रह्मांडाचा, आपल्याला ज्या गोष्टी म्हणजे आपण बघतो की श्रीमंत खूप श्रीमंत होत जातात, किंवा आपण असं म्हणतो की अरे ज्याच्याकडे जायचं, ज्याच्याकडे नाहीये, ज्याच्याकडे गरज आहे त्याला काही मिळत नाही आणि ज्याच्याकडे ज्याला गरज नाही त्याला भरपूर मिळतं. तर हे असं का होतं? कसं आहे माहिती का, या लोकांना आहे ना हा नियम आहे ना हा लक्षात आलाय. तर नियम आहे की कर्माचा नियम. आता कर्माचा नियम पण असा आहे की असं नुसतं नाही की तुम्ही एखादी गोष्ट, एखादं ध्येय किंवा तुमचं एखादं स्वप्न डोळ्यासमोर धरलं आणि त्याला पकडून तुम्ही मेहनत करत राहिला करत राहिला तर तुम्हाला जे हवं ते मिळेल किंवा मिळेलच असं नाहीये. किंवा असं बघता तुम्ही की बऱ्याच वेळेला तो एखादा माणूस काहीच करत नसतो किंवा तो एवढे खूप काही एफर्ट्स पण घेत नसतो, पण त्याच्याकडे भरपूर येत असतं, किंवा थोडं काहीतरी करतो पण त्याला खूप मिळतं. तर हे का होतं? तर हे अशासाठी होतं की तुमच्या कर्मामधला जो भाव आहे, तुम्ही जे कर्म करता त्या कर्मामधला भाव महत्वाचा असतो. आपण एखादं कर्म जर का स्वार्थी भावाने केलं केलं फक्त की फक्त स्वार्थच ठेवला त्याच्यामध्ये, तर त्याचं तुम्हाला तसं फळ मिळेलच असं नाहीये. हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही समजा अगदी साधी गोष्ट घेऊ आपण, तुम्ही स्वयंपाक करताय, समजा तुम्ही स्वयंपाक करताय आणि स्वयंपाक करताना तुम्ही कशासाठी करताय स्वयंपाक की ठीक आहे आता मला आहे ना हे आहेत चार पाच लोक, यांना खाऊ घालायचंय बाबा, यांचे म्हणजे काय माय ते आता आहे ते एकदाच संपवायचंय काम, माय स्वयंपाक करणं म्हणजे हे आलं की ते तो स्वयंपाक होतो. पण तुम्ही बघ लक्षात घ्या, तुमचं कर्म, त्या स्वयंपाकाचं कर्म कधी होईल की तुमच्या मनामध्ये तो एक भाव असला पाहिजे की अरे माझ मी जो स्वयंपाक करतो तो इतका छान झाला पाहिजे की खाताना जे खाणारे आहेत त्यांना चव लागली पाहिजे, त्यांची पोटं व्यवस्थित भरून त्यांचा आत्मा तृप्त झाला पाहिजे. हा जेव्हा तुमच्या स्वयंपाकामधला भाव असेल तेव्हा तुम्ही अतिशय उत्तम उत्तम स्वयंपाक करू शकाल. बघा तुम्ही लक्षात घ्या, स्वयंपाक करताना दोन व्यक्ती समान सगळी साधनं घेऊन जरी त्यांनी स्वयंपाक केला तरी त्यांच्या स्वयंपाकाची चव ही वेगळी असते. तर हे असं का असतं माहिती का? हे ते भाव असतात की जे भाव त्या स्वयंपाकात उतरलेले असतात. तुम्ही नोकरी करता, नोकरी नोकरी करताना समजा तुम्हाला वीस हजार रुपये पगार असेल, पण मी महिनाभर काम केल्यानंतर मला वीस हजार रुपये मिळणार आहेत हा भाव ठेवून जर तुम्ही काम केलं तर ते वीस हजाराचे चाळीस होणार नाही. पण लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही नोकरी करता तेव्हा मला मी माझ्या नोकरीतनं मी काय देतोय किंवा मी माझ्या नोकरीतनं काय साध्य करतोय, त्या साध्यावरती जेव्हा तुम्ही लक्ष केंद्रित कराल तेव्हा तुमच्या नोकरीमध्ये प्रगती येईल आणि तुमचं काम चांगलं होईल आणि निश्चित लक्षात ठेवा, विश्वास ठेवा, तुमची प्रगती होईल. होतं काय माहिती का की तुम्ही जोपर्यंत काही देत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीही मिळत नाही. तुमच्या देण्यावरती तुमचं मिळणं अवलंबून आहे. असं कधी होत नाही. म्हणजे आपण असं नेहमी म्हणतो की अरे माझ्याकडे येऊ तर देत पहिले, मग मी देतो. आणि देणं म्हणजे तरी काय की तुम्ही पैसा घ्या आणि लोकांना वाटत सुटा, हे देणं नाहीये. म्हणजे याला देणं म्हणत नाही. तुम्ही लोकांचं प्रारब्ध घडवू शकत नाही, तुम्ही लोकांचं नशीब घडवू शकत नाही, तुम्ही त्याला फक्त मदत करू शकता किंवा तुम्ही त्याला एक भाव देऊ शकता ज्याच्यामुळे तो त्याचा उत्कर्ष करू शकेल. तुम्ही कोणासाठी, तुम्ही इव्हन तुमच्या नात्यामध्ये सुद्धा तुम्ही जेव्हा कोणासाठी काही कराल तेव्हा ते करण्यामागचा जो तुमचा भाव आहे त्याच्यावरती तुमचं जे काही त्याचं जे फळ आहे ते अवलंबून आहे. मुळात फळ हे तुमच्या हातातच नाहीये. लक्षात घ्या, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हे गीतेमध्ये सांगितलंय. म्हणजे तुम्ही याच्या मागचा जो जे हे भगवंतांनी जे सांगितलं ना याच्या मागचा जो मूळ अर्थ जो लक्षात घेत जर त्याच्या मागचा जर का लक्षात घेतला तर लक्षात घ्या, फक्त आणि फक्त योग्य भाव ठेवून कर्म करणं आपल्या हातात आहे, त्याचं फळ जे आहे हे आपल्या हातात नाहीये. अहो बघा काय आहे माहिती का तुम्हाला, ह्याच्यासाठी मी एक गोष्ट सांगतो. गोष्ट भगवान श्रीकृष्णाची आणि अर्जुनाचीच आहे. बघा या गोष्टीचं तुमच्या काही लक्षात येते का?
एक दिवस अर्जुन आणि भगवान चाललेले असतात रस्त्या म्हणजे टेहळणीसाठी चाललेले असतात आणि चालता चालता त्यांना एक माणूस दिसतो. एक जर्जरा माणूस असतो, प्रचंड गरिबीत असतो आणि तो बसलेला असतो भीक मागत. अर्जुनाला एक दया येते त्याची आणि अर्जुन त्याच्याकडे जातो. तो सांगतो सगळं त्याला, अर्जुनाला वृत्तांत सांगतो. अर्जुन काय करतो, त्याला काय मदत करता येईल म्हणून गळ्या गळ्यातले एक सोन्याची जे काही त्याचं असतं माळा ती त्याला देतो आणि त्याला सांगतो, जा बाबा, तुझं भलं होईल. आता हा मनुष्य ती मा सोन्याची माळा घेऊन जातो आणि जाता जाता जंगलात त्याला चोरा चोर लुटतात, ती माळा त्याची निघून जाते. मग हा तर काय परत येऊन बसतो. दुसऱ्या दिवशी परत भगवान आणि अर्जुन टेहळणीसाठी येतात. परत त्याला तो माणूस तिथे दिसतो. अर्जुन म्हणतो, अरे याला तर काल मी सोन्याची माळा दिली होती ना, परत हा इथं बसलाय. तर तो म्हणतो, सांगतो, विचार अर्जुन विचारतो त्याला की बाबा काय काय झालं? तर म्हणतो असं असं झालं. तो म्हणतो काय रे बाबा, बरं ठीक आहे, एक काम कर. अर्जुन काय करतो, हिऱ्याची एक माळा असते त्यांच्या गळ्यात, ती त्याला दे देतो. तर हा माणूस काय करतो, ते माळा घेऊन जातो आणि कोणालाच काही सांगत नाही आणि घरी एका रिकाम्या मडक्यामध्ये ते माळा टाकून देतो, ठेवून देतो, लपून ठेवतो. आता हा झोपलेला असताना दुसऱ्या दिवशी त्याची पत्नी सकाळी उठते आणि ते मडकं घेते आणि नदीवरती पाणी भरायला जाते. जसं नदीत ते पाणी ते मडकं ती बुडवते तशी ती माळा जी आहे ती त्या नदीमध्ये निघून जाते, वाहून जाते. आता हा बघतो, अर्जुन म्हणतो असं असं झालंय, परत जाऊन हा बसतो. तर परत अर्जुन आणि श्रीकृष्ण येतात, परत बघतात, अरे मी ते याला आता याचं सगळं जीवन बदलून जाईल अशी याला हिऱ्याची मी माळा दिली तरी सुद्धा हा आता परत इथे येऊन बसलाय. अर्जुन परत जातो आणि त्याला म्हणतो की बाबा काय झालं रे बाबा, काय तू तू म्हणतो की असं असं झालं. आता त्यांना श्रीकृष्णांना माहिती असतात, अरे भगवान त्यांना माहिती आहे की हा फसवत नाही याला, त्याच्यावर खरोखर असं घडलंय. तर भगवान अर्जुनाला म्हणतात, तू एक काम कर, याला जे आवश्यक आहे ना तेच तू दे. तू याला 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 जे देतोयस ना ते तू चुकीचे आहे, याला ज्याची गरज आहे खरंच ते तू त्याला दे. तर अर्जुन विचार करतो, ठीक आहे, याला याला भोजन पाहिजे, याला अन्न पाहिजे, तर ठीक आहे, मी माझ्याकडच्या जी काही आहे रोटी जे काय आहे ते मी त्याला देतो जेवण. म्हणून अर्जुन काय करतो, त्याला ते जेवण देतो आणि हा माणूस ते सगळं ते शिदोरी जी आहे ते घेऊन जातो रस्त्याने. त्याला एक गाय दिसते, गाय भुकेने हंबरडत असते. आता ह्याला त्या गायीची दया येते आणि दया येते आणि तो म्हणतो की अरे, मग तो म्हणतो की ते हिला हिला काहीतरी खाल्लं पाहिजे, नाही ते गाय मरून जाईल. म्हणून तो गायीजवळ जातो आणि त्याच्या शिदोरीमधले रोटी त्या गायीला खाऊ घालतो. आता खाऊन झाल्यावरती गाय त्या पाणवठ्याजवळ जाते, नदीजवळ जाते आणि पाणी पित असते. तेव्हा ती जी काही हिऱ्याची माळा असते ती त्या गायीच्या त्या घोटाबरोबर ती वाहून येते आणि लगेच त्या तो माणूस तिथे उभा असतो, त्याला दिसतं की अरे ही तर आपली हिऱ्याची माळ आहे जी परत आली. तर तो माळ घेतो आणि जातो परत भगवंतांकडे. तो म्हणतो तुम्ही बघा, हे मला माळ त्या गाईला मी असं असं झालं तर मी दिली. तेव्हा भगवान त्याला सांगतात की तुझा भाव जो होता त्या गाईला खाऊ घालण्याचा, त्या भाव त्या भावामुळे ते जे कर्म तू केलंस त्या कर्मामुळे तुझं प्रारब्ध जे आहे ते बदललं. तुझ्या प्रारब्धामध्ये जे काही ते जे काही होतं उत्कर्ष, तो तुझ्या स्वार्थाने तू घालवला. कसा की तू बायकोला पण सांगितलं नाही, कोणाला सांगितलं, ती माळ लपवून ठेवली आणि ते तू असं झालं. आणि जेव्हा तू निस्वार्थी भावाने जेव्हा त्या गाईचं पोट भरण्यासाठी तू तुला खाऊ घातलं तेव्हा ते जे तुझं प्रारब्ध आहे ते नीट झालं आणि तुला तुझी माळ जे वैभव जे तुला मिळणार होतं ते तुला परत मिळालं. तर हेच गोष्ट आहे मित्रांनो, साधं सिंपल गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगतो, हे बघा, ह्या ब्रह्मांडाचे नियम लक्षात घ्या. देण्याची वृत्ती जी आहे ना, तुम्ही काहीतरी जोपर्यंत ह्या सृष्टीमध्ये किंवा ह्या समाजामध्ये किंवा तुम्ही ह्या समाजामध्ये काहीतरी पेरत नाही तोपर्यंत काहीही उगवणार नाही. आणि जे काही पेराल त्याच्या दहापट उगवेल. आणि हे अजिबात असं नाहीये की तुम्ही कोणाला काय देऊ शकता याची तुम्ही कल्पनाही करत नाही. बघा, मी आज हा व्हिडिओ करतोय तर तुम्हाला खूप लोकांना असं वाटेल की अरे हा काय व्हिडिओ करून पैसे कमवेल आणि काय पैसे कमवण्यासाठी हा व्हिडिओ टाकतोय. तर खरंच म्हणजे तुम्हाला सांगतो, पैसे कमवणं हा हे करण्यामागचा मूळ उद्देश नाही. माझं हे एकच आहे की मी कोणाच्या काय माहिती जे लोक बघतील ते कदाचित एका माणसाचे आयुष्य बदले बदलू शकेल, माहित नाही, मला नाही माहिती. पण मी माझं कर्म जे काही मला माझी निवड आहे ही कर्माची, जे काही मला जे काही मला करायला सांगतात, जे काही माझ्या आतून आवाज येतो मी हे करतो. त्याच्यातनं मला काय मिळेल किंवा काय त्याच्यातनं हे की असं काही माझ्या आयुष्य काही ह्याच्यावरती चाललेलं नाहीये. त्यामुळे मी हे फक्त याच्यासाठी करत नाहीये की मला याच्यातनं फक्त आणि फक्त पैसा मिळावा. तर प्रत्येक तुम्ही प्रत्येक जण तुम्ही काय देऊ शकता जास्तीत जास्त तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये, तुम किंवा तुम्ही जे काही काम करत असाल त्याच्यामधून त्याच्यामध्ये एका भावाने, एका चांगल्या भावनेने तुम्ही काय करू शकता समाजामध्ये किंवा मानवजातीसाठी किंवा लोकांसाठी तुम्ही काय करू शकता, त्याच्यावरती तुम्हाला जे काही मिळतं ते अवलंबून. आणि लक्षात घ्या, तुम्हाला मी परत सांगतो, जी कोणी लोक मोठी झालेली आहेत किंवा ज्यांच्याकडं आज खूप काही आहे, तुम्हाला असं वाटतं की यांच्याकडे येत आहे हे त्यांचं नशीब आहे, असं होत नाही. त्यांच्या कर्मामध्ये कुठं ना कुठं हा जो नियम आहे ब्रह्मांडाचा, हा जो भाव आहे, हा दडलेला असतो. ते सुरुवात जे आहे ते त्या उत्कट भावनेने करतात आणि ती भावना जी आहे ती त्यांना त्या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जात असते. तर हेच आहे सगळं मित्रांनो, हाच आहे सगळ्या या ब्रह्मांडाच्या या सृष्टीचा नियम. तुम्ही कुठेही कुठल्याही गोष्टीला हा नियम लावून बघा, मी तुम्हाला सांगतो याच्याशिवाय काही काम होतच नाही. जर तुम्ही दिलंच नाही तर तुम्हाला काही परत मिळणार नाही. फक्त आणि फक्त येणं किंवा काहीही न देता तुम्हाला मिळणं हे कधीच शक्य होत नाही. कधी म्हणजे कधीच शक्य होत नाही.
त्यामुळे आजपासूनच ह्या गोष्टीला विचार करा. तुम्ही तुम्ही जे काही करता त्याच्यामध्ये तुम्ही काय चांगला भाव, तुमच्या भावना किंवा तुमचा चांगला भाव टाकू शकता. कोणासाठी? तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांसाठी तुम्ही करता तेव्हा बघा, तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये तुमच्या व्यवसायामध्ये करता तेव्हा बघा, किंवा तुम्ही सामाजिक काहीतरी काम करत असाल तेव्हा बघा. तुमचा भाव तुम्ही जास्तीत जास्त चांगला ठेवून तुम्ही काय देऊ शकता या समाजाला ते बघा. तुम्हाला आपोआप मिळेल, विश्वास ठेवा. तुम्ही जेवढा अपेक्षित ठेवला अपेक्षा ठेवली असेल ना त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळेल आणि हे होईल म्हणजे होईल. तर हाच जो नियम होता हा आजच्या व्हिडिओतून मला तुम्हाला सांगायचा होता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो तुम्ही पूर्ण बघितला त्याच्याबद्दल मी तुमचे पहिले गोष्ट म्हणजे आभार मानतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. मी हे का सांगतो माहितीये का, की हे याच्यातनं तुम्हाला मी जे काही ठरवलंय ना करायचं त्याच्यातनं तुम्हाला कधी काय मिळून जाईल म्हणजे नाही सांगू शकत तुम्हाला. मला माहित नाही कोणाच्या आयुष्यात कशाचा काय उपयोग होऊ शकतो हे आपण नाही सांगू शकत. तर मित्रांनो, जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक तर नक्की करा. माझे व्हिडिओ तुम्ही लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोहोचेल, काहीतरी बदल घडेल समाजामध्ये, काही ना काही होईल, चांगलं होईल, ते तरी कमीत कमी करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर हाईपचं ऑप्शन तुम्हाला आलं असेल तर व्हिडिओ हाईप करा आणि मला माझी साथ जी आहे अशीच देत राहा. तर मित्रांनो, एवढंच बोलतो मी आज. आज मी इथंच थांबतो. जय श्री स्वामी समर्थ.